मराठवाड्यामध्ये बऱ्याच ठिकाणी आवडता पदार्थ तो आहे धपाटं. दही धपाटं आवडीनं खाल्लं जातं. काही ठिकाणी याचे नाश्त्याचे सेंटर म्हणजेच हॉटेलसुद्धा असतात. तर आज आपण धपाटं कसं करायचं ते पाहूया मराठवाडा पद्धतीचा. तर या ठिकाणी आपण टोमॅटोचे धपाटे करणार आहोत. त्यासाठी अर्धा किलो टोमॅटो छान लाल असलेले स्वच्छ धुवून पुसून बारीक चिरून घेतलेला आहे. त्यामध्ये अर्धी वाटी पाणी टाकून नरम होईपर्यंत वाफून घेतलेला आहे. या पद्धतीने नरम झाले की झाकण यावर लावूया आणि थंड करायला बाजूला ठेवूया. आता धपाटा करण्यासाठी इथे पीठ बघूया. तर इथे मी चार कप इतकं ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. आपण जे ज्वारीची भाकरी करतो तेच पीठ इथे मी घेतलेलं आहे. तर मराठवाड्याच्या पारंपरिक पद्धतीमध्ये मग ज्वारीचं पीठ आणि बेसन पीठ या दोन्हीच पिठाचा वापर केला जातो. पाव कप बेसन पीठ घेतलेलं आहे म्हणजेच चणा डाळीचं पीठ आणि दोन चमचे लाल मिरची पावडर, एक चमचा धने पावडर आणि सोबतच एक चमचा जिरे हातावर चुरून टाकलेला आहे. एक चमचाभर हळद आणि अर्धा चमचा ओवा हातावर चुरून टाकलेला आहे. एक मोठा चमचा इथे मी खलबत्त्यात बारीक कुटून घेतलेलं लसण, चवीपुरतं मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे. तर टोमॅटो थंड झालेले आहे, मिक्सरला त्याची प्युरी तयार करून घेतलेली आहे. बारीक असं प्युरी तयार करून घ्यायचं आहे म्हणजे आपण जेव्हा धपाटे थापतो व्यवस्थित थापता येतो. आता पहिल्यांदा या पिठामध्ये आपल्याला हे सगळं छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे. लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून ज्या पद्धतीचं भाकरीचं पीठ असतो थोडंसं घट्ट त्या पद्धतीने आपल्याला तिंबून घ्यायचं आहे. पातळ करायचं नाही, लक्षात ठेवा. या पद्धतीचं पीठ तयार झालं की लगेचच आपल्याला धपाटे तयार करून घ्यायचं आहे. याला झाकून वगैरे ठेवायची काय गरज नाही. जसजसं हे वेळ लागतो या पिठाला तसं तसं हे पीठ पातळ होते, त्यासाठी लगेचच करायचं. आता थापण्यासाठी इथे मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये चिमूटभर मीठ आणि दोन चिमूट लाल मिरची पावडर टाकलेला आहे. म्हणजे थापल्यानंतर खालच्या साईडला जे पीठ राहते ते सुद्धा खमंग लागण्यासाठी. आता मिक्स करून घेऊया. आता धपाटे थापून घेण्यासाठी इथे मी परातीमध्ये थोडंसं पीठ घेतलेलं आहे आणि छान असं हे तिंबून घेत आहे. एकसारखं तिंबून घ्यायचं. जेवढं छान हे पीठ तिंबून घेताल तेवढं धपाटं तुम्हाला छान व्यवस्थित थापता येतो. दोन्ही हाताने या पद्धतीने गोलाकार करून घ्यायचं. तुम्ही जर भाकरी या अगोदर केल्या असाल तर पटकन तुम्हाला येईल, नाहीतरी तुम्ही व्हिडिओमध्ये पाहून करू शकता. त्यानंतर इथे मी ज्वारीचं पीठ परातीमध्ये टाकून घेतलेलं आहे. तयार करून घेतलेला पिठाचा उंडा यावर ठेवून घेतलेला आहे. वरच्या साईडला थोडीसे तीळ टाकून घेतलेले आहे. तिळामुळे दिसायलाही मस्त दिसतो आणि खमंगपणा येतो. थोडं थोडं हाताला ज्वारीचं पीठ लावून घ्यायचं चिटकत असेल आणि त्यानंतर छान असं हे थापून घ्यायचं आहे या पद्धतीने गोल गोल सरकवत असं.
धपाटे थापून करत्या वेळेस बोटाने थापून घ्यायचं आणि तळहाताच्या वरच्या साह्याने आपल्याला हे गोल फिरवून घ्यायचं आहे. खाली जर पीठ असेल तर व्यवस्थित हे गोल गोल फिरल्या जाते. तर एकसारखं हे धपाटं थापून घ्यायचं आहे. मध्यभागी पातळ ठेवायचं नाही आणि तळहात मध्यभागी लागू द्यायचं नाही, म्हणजे पातळ होत नाही. तयार झालेलं धपाटं या पद्धतीने आपल्याला दोन्ही हातावर घ्यायचं आहे आणि तव्यावर आपल्याला अलगदपणे टाकून घ्यायचं आहे. तव्याला तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित असं सगळीकडून हे धपाटं भाजतो. तर थोडंसं वरच्या साईडला भाजलं असं वाटू लागलं की एक अर्धा चमचा तेल टाकून घ्यायचं, थोडंसं पाणी किंवा दुधाचा हात लावून या पद्धतीने थापून घ्यायचं, म्हणजे सगळीकडून व्यवस्थित हे पाणी किंवा दूध लागेल. तर अगदी कोरडं ठेवायचं नाही किंवा अगदी जास्तीचं लावायचं नाही. तर खालच्या साईडला जे पीठ लावलेलं असते ते दिसू नये म्हणून थोडंसं तेल आणि पाण्याचा हात लावायचा आणि दोन्ही साईडला थोडं थोडं तेल टाकून छान कमी गॅसवर भाजून घ्यायचं. खमंग भाजायचं म्हणजे चवीला छान लागतो. मोठ्या गॅसवर भाजायचं नाही, नाहीतर ते भाजल्यासारखं वाटतो पण पिठाळ लागतो नंतर. तर मराठवाड्यामध्ये प्रवासाला कुठे जायचं असेल तर या पद्धतीने धपाटे करून नेलं जातं, म्हणजे दोन दिवस हे खराब होत नाहीत आणि चवसुद्धा शिळ्या धपाट्याची छान अशी लागते. नक्की ट्राय करून पहा. याच पद्धतीने आपल्याला शिल्लक राहिलेले धपाटेसुद्धा तयार करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी हे धपाटे थापून घेत्या वेळेस आपल्याला अगदी गोल गोल सरकुई छान असं थापून घ्यायचं आहे आणि एकदाच पीठ टाकायचं नाही, वरच्या साईडला जास्त पीठ लावायचं नाही. जर चिटकत असेल तरच थोडंसं पिठाचा हात लावायचा, अगदी थोडा, आणि एकसारखं धपाटं थापून घ्यायचं आहे. अगदी जाड ठेवायचं नाही किंवा अगदीच पातळ करायचं नाही. मध्यम कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे धपाटं थापून घ्यायचं आहे. याच पद्धतीने दुसरं धपाटंसुद्धा थापून घेतलेलं आहे आणि कमी गॅसवर भाजून घेतलेलं आहे. सगळे धपाटे याच पद्धतीने भाजून घेतलेले आहे. तर धपाट्यासोबत तुम्ही भरीत खाऊ शकता किंवा दहीसोबत सुद्धा मस्त लागतो नक्की. तर मराठवाड्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारे धपाटे केले जातात, वेगवेगळ्या चवीचे. तर इथे मी टमाट्याचे धपाटे दाखवलेले आहेत. याच पद्धतीने दुधीचे धपाटे किंवा काकडीचे धपाटे आणि दोडक्याचे धपाटे, मिक्स पिठाचे धपाटे असे वेगवेगळे प्रकार केले जातात. ज्यांना जशी आवड आहे तशी हे धपाट्याचा प्रकार केला जातो. तर एक जर धपाटं खाल्लं तर पुन्हा दुसरं धपाटंसुद्धा मागणार नाही, एवढं पोटभरीचं होतो. आणि त्याचबरोबर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तुम्हालाही अशा मराठवाड्याच्या रेसिपीज आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नंतर मस्त रेसिपीजमध्ये भेट देऊया. तोपर्यंत नमस्कार, बाय.